नमस्कार मंडळी, कशात सर्वजण? आशा करतो बरे असाल. तर आजच्या आपल्या व्हिडिओचा विषय आहे की आपल्या जे फोटो असतो त्या फोटोचं मागचं बॅकग्राऊंड कसं रिमूव्ह करायचं. तर बॅकग्राऊंड हे खूप पद्धतीने रिमूव्ह करता येतं, पण मी तुम्हाला एकदम अशी भन्नाट आणि खतरनाक ट्रिक घेऊन आलेलो आहे ना, एका क्लिकमध्ये बॅकग्राऊंड रिमूव्ह, विषयच हार्ड करून टाकायचा. तर त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, तर तुम्हाला एक ॲप्लिकेशन लागणार आहे. तर त्या ॲप्लिकेशनची मी पुढे इन्फॉर्मेशन देतो. जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला आपल्या सबस्क्राईब करून घ्या आणि पुढील बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. ते बेल आयकॉन प्रेस केल्याने काय होतं, जे आपल्या चॅनलवरचे नवीन व्हिडिओ अपलोड केलेले आहेत ना, त्याची नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचते. खाली इंस्टाग्रामची लिंक दिलेली आहे, इंस्टाग्रामवरती फॉलो करा मला. जर तुमच्या काही अडचण असतील तर मला इंस्टाग्रामवरती मेसेज करा, टेलिग्रामवरती सुद्धा फॉलो करा. चला तर जरा वेळ न घालवता आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया एकदम टॉपमध्ये.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
मित्रांनो, तुम्हाला फोटो बॅकग्राऊंड रिमूव्ह करण्यासाठी एक ॲप्लिकेशन लागणार आहे. त्या ॲप्लिकेशनची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथून तुम्ही ते ॲप्लिकेशन डाउनलोड करू शकता. तर त्या ॲप्लिकेशनचं नाव आहे मित्रांनो फोटो रूम. तर सिम्पली काय करायचं, तुम्हाला तुमच्या मोबाईलमधलं जे फोटो रूम ॲप्लिकेशन आहे ना ते ओपन करून घ्यायचं आहे. ओपन केल्यानंतर तुम्हाला सिम्पली इथं प्लस स्टार्ट फ्रॉम फोटो असा ऑप्शन येईल, त्याच्यावरती क्लिक करायचं आहे आणि तुमच्या गॅलरीमधनं तुम्हाला ज्या फोटोचं बॅकग्राऊंड रिमूव्ह करायचा आहे ना तो फोटो सिलेक्ट करायचा आहे. तर मी माझ्या गॅलरीमधून फोटो सिलेक्ट करतो. तर मी अशा पद्धतीने बघू शकता हा फोटो सिलेक्ट केलेला आहे. तर तुम्हाला इथं काही काही वेळ वाट बघायची आहे. वाट बघितल्यानंतर तुमच्या फोटोचं बॅकग्राऊंड रिमूव्ह होऊन जाईल. तर मित्रांनो बघू शकता एकदम असा झन्नाट आपला फोटोचा बॅकग्राऊंड रिमूव्ह झालेला आहे. तर सिम्पली तुम्हाला इथं काही ऑप्शन पण दिसत असतील किंवा तुम्हाला नुसतं तुमचा फोटो बॅकग्राऊंड चेंज करायचा आहे तर तुम्ही इथं व्हाईट कलर शो करू शकता, ब्लॅक कलर किंवा तुम्ही PNG मध्ये सेव्ह करायचं. सिम्पली इथं तुम्हाला ट्रान्सपरंट असा ऑप्शन दिसत आहे, ह्याच्यावरती क्लिक करायचं आहे. तर बघू शकता मित्रांनो, हा आपला फोटो किती एज टू एज कट झालेला आहे. काही सुद्धा कुठं काही सुद्धा प्रॉब्लेम आलेला नाही. एकदम एका क्लिकमध्ये आपला फोटो बॅकग्राऊंड रिमूव्ह झालेला आहे. तर बघू शकता photoshop सारखं एकदम खतरनाक बॅकग्राऊंड रिमूव्ह झालेला आहे, कुठं काही कट झालं नाही, व्यवस्थित हाय असं बॅकग्राऊंड कट झालेलं आहे. तर सिम्पली तुम्हाला हा फोटो सेव्ह करण्यासाठी काय करायचं आहे, आता जे एक्सपोर्टचं ऑप्शन दिसत आहे ना ह्याच्यावरती क्लिक करायचं आहे आणि तर सिम्पली इथं सेव्ह टू गॅलरीवरती क्लिक करायचं आहे. तर तुमचा फोटो गॅलरीमध्ये सेव्ह होऊन जाईल. तर मी तुम्हाला हा फोटो गॅलरीमध्ये जाऊन दाखवतो. सिम्पली बघू शकता अशा पद्धतीने फोटो फुल HD मध्ये तुमचा ज्या फोटो तुमच्या फोटोची जशी क्वालिटी आहे त्याच क्वालिटीमध्ये फोटोचं बॅकग्राऊंड रिमूव्ह होते. तर बघू शकता तुम्ही एकदम खतरनाक रीतीने बॅकग्राऊंड रिमूव्ह झालेला आहे. सिम्पली बघू शकता तुम्ही इथं एज टू एज कट झालेला आहे. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला खाली कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.